हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
राज्य सरकारनं नुकतेच नूतन मंत्रिमंडळाची स्थापना केली, मात्र हमखास मंत्रिपदाचे दावेदार असणारे छगन भुजबळ यांचा मात्र समावेश त्यात झाला नाही. जुने आणि अनुभवी नेते असलेल्या छगन भुजबळांचे समर्थक अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमधून या घटनेनं असंतोष निर्माण झालाय आणि कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालयासमोर घोषणाबाजी करत हा असंतोष व्यक्त केला. दरम्यान काही पदाधिकारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून भुजबळांना मंत्रिपद द्यावे अशी मागणी करणार असल्याचं युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांनी सांगितलंय.
आंदोलन नाही करत आम्ही, फक्त नाराजी पण नाहीये. आम्ही फक्त आदरणीय अजितदादांकडे आज सर्व भुजबळ समर्थक असतील, समता परिषदेचे पदाधिकारी असतील आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, काही जे प्रमुख पदाधिकारी, हे सर्व जमून फक्त अजितदादांना एक निवेदन स्वरूपात आम्ही तयार केलेलं आहे, ते अजितदादांकडे आम्ही पोहोचवणार आहोत आणि भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहे. निदर्शन किंवा आंदोलन किंवा कुठलंही काही आम्ही हे नाही, शांतपणे अजितदादांकडे आणि पक्ष देखील आमच्या या विनंतीचा मान करून आणि कुठेतरी साहेबांना मंत्रिमंडळात स्थान देतील हीच आम्हाला अपेक्षा नाही. असं स्पेसिफिक कारण नाही, काही पक्षांतर्गत काय असेल त्यामुळे त्यांनी हे केलं असेल, पण आज भुजबळ समर्थक किंवा आम्ही सर्व पदाधिकारी हे आम्ही अजितदादांकडे मागणी करणार आहोत आणि अजितदादा देखील याचा कुठेतरी विचार करून सन्माननीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान देतील.
या नाशिक जिल्ह्याच्या विकासामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे. मागील 2.5 वर्षात सरकारवरती आलेली सगळी संकट एकट्या भुजबळांनी आपल्या छातीवरती झेललेली आपण पाहिलेली आहेत. तर मान्य नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांना पक्षाने या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदी बसवावं या पक्षाकडे मागणी करण्यासाठी आम्ही सन्माननीय अजितदादा पवार यांच्यासाठी निवेदन देणार आहोत आणि ही नाराजी व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अखंड भुजबळ समर्थक, समता परिषद सर्व कार्यकर्ते आम्ही उत्स्फूर्तपणे आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान काही कार्यकर्त्यांनी रात्री महामार्गावर टायर जाळून निषेध व्यक्त केला. पक्ष कार्यालयाजवळच कार्यकर्त्यांनी रात्रीच्या सुमारास टायर जाळून भावनांना वाट करून दिली. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.